माजी पंचायत समिती सदस्या डॉ.प्रतिभा व्यवहारे यांचे निधन. आष्टी पंचायत समिती गणाच्या माजी सदस्या डॉ.प्रतिभा अमित व्यवहारे यांचे आज दुपारी अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी त्या 35 वर्षाच्या होत्या. गेल्या 2 ते 3 दिवसापासून सोलापूर येथील यशोधरा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. काल त्यांच्यावर एक यशस्वी शस्त्रक्रिया देखील पार पाडली होती. मात्र आज त्यांची प्राणज्योत आकस्मिक मावळली. त्यांनी 2017 ते 2022 मध्ये मोहोळ पंचायत समितीमध्ये सदस्य म्हणून काम पाहिले आहे. उत्तम स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून परिसरात त्यांची चांगली ओळख होती. महिला संदर्भात असलेल्या सामाजिक कार्यात त्या हिरिरीने सहभाग घ्यायच्या व कार्यक्रम आयोजित करायच्या. त्यांच्या या धक्कादायक निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. आष्टी गावचे विद्यमान सरपंच डॉक्टर अमित व्यवहारे यांच्या पत्नी होत. प्रतिभा'वंत तारा निखळला. आष्टी येथील डॉ.प्रतिभा व्यवहारे यांच्या निधनाने जिल्ह्यास तालुक्यात हळहळ. आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील एक प्रभावी व्यक्तिमत्व डॉ.प्रतिभा अमित व्यवहारे यांचे आज दुपारी अचानक निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण आष्टी तालुक्यावर शोककळा पसरली. पत्रकार सुहास घोडके यांनी त्यांच्याबद्दल लिहिलेल्या भावनिक पोस्टमुळे या घटनेची दाहकता आणखीनच स्पष्ट झाली आहे. डॉ.प्रतिभा व्यवहारे आणि त्यांचे पती डॉक्टर अमित व्यवहारे हे दोघेही व्यवसायाने डॉक्टर असूनही सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून राजकारणात उतरले होते. या डॉक्टर दाम्पत्याने आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी त्याच तळमळीने गावाची आणि परिसराची काळजी घेतली. डॉ.प्रतिभा यांनी पंचायत समिती सदस्य म्हणून तर डॉक्टर अमित यांनी आष्टीचे सुशिक्षित व उच्च शिक्षित सरपंच म्हणून आपल्या कार्याने छाप पाडली होती. गावामध्ये विविध उत्सव, महिलांसाठीचे विशेष कार्यक्रम आणि गावाच्या विकासासाठी त्यांचे योगदान नेहमीच महत्त्वाचे राहिले. कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक कार्य यामध्ये त्यांनी उत्तम संतुलन साधले होते. सासूबाईंच्या अकाली निधनानंतर सून, पत्नी आणि आई अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी अत्यंत यशस्वीरित्या पेलल्या. आज दुपारी त्यांच्या अचानक निधनाची बातमी आल्यानंतर अनेकांना मोठा धक्का बसला. पत्रकार सुहास घोडके यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटले आहे की, मानसिकताच ढासळली. काय लिहावं, काय बोलावं, काहीच समजेना. त्यांनी डॉ.प्रतिभाताई यांच्या प्रेमळ आणि काळजीवाहू स्वभावाला उजाळा देत हे जाण अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायी असल्याचे म्हटले आहे.
जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या उक्तीनुसार डॉक्टर प्रतिभाताई यांच्या अकाली जाण्याने व्यवहारे कुटुंबीय आणि आष्टी परिसरातील नागरिकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घोडके यांनी ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे की डॉक्टर मधुकर आप्पा, डॉक्टर अमित व चिरंजीव शिवांश यांना दुःखातून सावरण्याचे बळ दे रे. व्यवहारे कुटुंबियाच्या दुःखात संपूर्ण गाव आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले आहेत.